6 दिवसापासून गणेश उत्सवाला सुरुवात झाली असून आणि विविध कार्यक्रमाने हा महोत्सव साजरा होत आहे. आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देत असताना गणेश मूर्तींची विटंबना होऊ नये किंवा विसर्जनासाठी बुलढाणेकरांची गैरसोय होऊ नये यासाठी सैलानी रोडवरील सागवान पूल, चिखली रोडवरील येडगाव पूल या ठिकाणी मोठे गणपती विसर्जन करण्याची व्यवस्था करण्यात आली असून बुलढाणा शहरातील छोटे घरगुती गणपती विसर्जनासाठी टीबी रुग्णालयाजवळील सरकारी तलाव, राणीबाग या ठिकाणी गणपती विसर्जनासाठी छोटे कृत्रिम तलाव व निर्माल्याची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यासाठी या तलाव परिसरात योग्य त्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ठाणेदार नरेंद्र ठाकरे, नगरपालिका मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी विसर्जन घाटाची पाहणी केली आहे. तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी गुलाल बंदीचा आदेश काढला आहे. त्या अनुषंगाने गणपती मंडळांनी गुलालाचा आणि डीजेचा वापर करू नये, अन्यथा कारवाई करण्यात येईल असे पोलीस विभागाच्या वतीने सांगण्यात आले आहे.
बुलढाणा शहर येथील जे गणेशोत्सव विसर्जन जे 17 तारखेला होणार आहे, त्याकरिता जे गणेश मंडळ, जे मोठे गणेश मंडळ आहेत, सार्वजनिक मंडळ, त्यांनी नांद्राकोळी मार्गावर जे सागवान नांद्राकोळी मार्ग आहे येथे पुलावरच विसर्जन करावं. तसेच दुसरं जे आहे, छोटे जे गणेशोत्सव घरगुती मंडळ आहेत ते नगरपालिकेने ठिकठिकाणी कलश आणि पाण्याचे टाके तयार केलेले आहेत, त्या ठिकाणी विसर्जन करावं. आणि एक दुसरी आणखी व्यवस्था एक राणीबाग आहे तिथेसुद्धा केलेली आहे. येळगाव येथील नदीवरसुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि माझं सार्वजनिक मंडळांना एक आव्हान राहील की आपण DJ तसेच माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनीसुद्धा गुलालबंदीचा आदेश काढलेला आहे. कोणीही गुलालचा वापर करू नये, डीजेचा वापर करू नये, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच हा रोड जो आहे सागवान आणि नांद्राकोळी मार्गावर येथे वाहन तुम्ही गणपती इथं खाली टेबलची जे नगरपालिकेने व्यवस्था केलेली आहे त्या टेबलवर गणपती ठेवल्यानंतर आपलं वाहन इथून काढून समोर ठेवावे, जेणेकरून हा रस्ता ब्लॉक होणार नाही व लोकांना जो रस्ता सुरळीत करता येईल व गणपती विसर्जन जे आहे ते एकदम व्यवस्थित होईल.
मागील वर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणेश विसर्जन आपण सागवन येथील जो पूल आहे त्या पुलावर विसर्जनाची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी मोठे गणपतींच्या विसर्जनासाठी बॅरिगेटिंग आणि मोठे टेबल आणि ते या नदीचं खोलीकरण देखील नगरपालिकेमार्फत करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व जे गणेश मंडळ आहे त्यांना नगर परिषदेच्या वतीने आवाहन करण्यात येते की त्यांनी गणेश विसर्जन या सागवन येथील पुलावरच करावे. जे घरगुती गणपती आहेत त्यांच्यासाठी आम्ही शहरामध्ये एक 4 ते 5 ठिकाणी तिथेच निर्माल्य कलश आणि मोठा एक पाण्याचा टाका बनवून त्या ठिकाणी विसर्जनाची व्यवस्था केलेली आहे. ही व्यवस्था आपल्या संगम तलावावर TB hospital जे आहे तिथे जे आम्ही बंद केलेलं आहे सौंदर्यीकरणासाठी, जिथे गणेश विसर्जन व्हायचे त्याला लागून पण कलश ठेवलेला आहे, तिथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. नंतर राणीच्या बागेमध्ये पण घरगुती गणपतींच्या विसर्जनासाठी व्यवस्था नगरपालिकेद्वारे करण्यात आलेली आहे. नागरिकांनी ठरवून दिलेल्या ठिकाणीच विसर्जन करावे आणि नगरपालिकेला सहकार्य करावे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.